हिंदी सक्तीचा जी आर शासनाने मागे घेतला आणि त्यानंतर मुंबई शहरामध्ये मराठी विजयी मेळावा संपन्न झाला आणि या मेळाव्यामध्ये raj thackeray आणि uddhav thackeray एकाच मंचावर पाहायला मिळाले. हिंदीची जी सक्ती आहे तो निर्णय शासनाने मागे घेतल्यानंतर ॲडव्होकेट gunratna sadavarte यांची नेमकी काय भूमिका आहे, यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आपण ते जाणून घेऊया. शासनाने हा जी आर मागे घेतलेला आहे आणि मुंबई शहरामध्ये त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आनंद उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं, नेमकी काय भूमिका आहे?
कुणालाही आनंद नव्हता, ते दुःखाचा प्रसंग होता. आणि लक्षात घ्या की विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिहाडी मजुरांच्या, त्याचबरोबर टॅक्सीवाले भाऊ, रिक्षेवाले भाऊ, जे म्हणजे अत्यंत जे आमचे जे घर घरकाम करणारे आमच्या माता बहिणी यांच्या मुलांवर अन्याय करणारा तो मेळावा होता. आणि त्याचं कौतुक करू नये, कारण ते जे आहेत जे काही जमलेले होते टाळके, त्या जमलेल्या टाळक्यांनी म्हणजे स्वतः आयन्यात जर बघितलं तर लक्षात येईल त्यांना कधीतरी स्वतःला स्वतःच्या प्रती विचार केला तर आपण गरिबांच्या मुलावर किती अन्याय करत आहोत आणि स्वतःच्या मुलांचा कसा फायदा करून घेतला, सगळ्या भाषा शिकवून घेतल्या आणि आता निघालेत शहाणपण शिकवायला. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आज जे आहे महाराष्ट्रातील हिंदी भाषिक जे नेतृत्व आहेत त्यांच्यापैकी डॉक्टर प्रा पारसनाथजी तिवारीजी जे केंद्र केंद्र केंद्राकडे म्हणजे वेग वेगवेगळ्या समित्यांवर होते आणि त्याचबरोबर त्यांची हिंदीचे ते हे होते, म्हणजे काय म्हणतो ते म्हणजे हिंदी भाषेच्या बाबतीमध्ये ते मार्गदर्शक होते. त्याचबरोबर ॲडव्होकेट सुरेंद्र मिश्राजी आले होते, ॲडव्होकेट वरुण पांडेजी आले होते, त्यासोबत अनेक मंडळी आली होती ज्यांच्यासोबत सांगोपांग आज चर्चा झाली. आणि विद्यार्थ्यांचं नुकसान लक्षात घेता हिंदी आता राष्ट्राची भाषा आहे, देश जोडणारी भाषा आहे आणि raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी जे चालवलेलं राजकारण आहे ते आता थांबलं पाहिजे आणि देशासाठी लोकांनी उभं राहिलं पाहिजे, यासाठी लोक एकत्र होत आहेत. आणि आज असा निर्णय झाला की येणाऱ्या आठव ह्या उद्याच्या आठवड्यामध्ये हिंदीचा जो शासन निर्णय, म्हणजे हिंदी म्हणण्यापेक्षा हिंदी किंवा ऐच्छिक भाषा तिसरी शिकली जाऊ शकते, ज्याच्यामुळे मुलांचं नुकसान थांबेल, ह्या बाबतीतला जो शासन निर्णय आहे तो पुनश्च लागू करावा, लवकरात लवकर कमिटीचा निर्णय घ्यावा. कारण एका वर्षातल्या विद्यार्थ्याचं एक क्रेडिट जरी कमी झालं, एक मार्क जरी कमी झाला तरी ते इरिपेरेबल लॉस आहे आणि ते इरिपेरेबल लॉस म्हणजे न भरून निघणारं नुकसान आहे. ज्ञान, वय, समय हे कधी सुद्धा कोणी थांबवू शकत नसते. हे हे होऊच नये ह्याच्यासाठी आणि ते लागू करण्यासाठी आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये शासनाने जो निर्णय मागे घेतला, कारण मागे घेताना शासनाला ज्या प्रकारे कम्युनिस्ट असतील, ज्या प्रकारे काँग्रेसी असतील, ज्या प्रकारे उद्धव असेल, raj thackeray असतील, यांनी ज्या प्रकारे संघटितपणे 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 विद्यार्थ्यांच्या मुळावर आले, मार्कांच्या मुळावर आले. ही विद्यार्थ्यांच्या मुळावर आलेल्या, मार्कांच्या मुळावर आलेल्यांना धडा कायदेशीर शिकवण्यासाठी, विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये पुन्हा कायदा लागू करा म्हणून जाणार आहोत. मला राहून राहून एक प्रश्न उपस्थित होतोय की जे उद्धव फार मोठ्या याच्याने सांगतात की स्वतःच्याच काळामध्ये तर हिंदी भाषा आली पाहिजे असा निर्णय केला होता, त्यांच्यावर त्यांची सही होती, त्याचबरोबर हिंदीच्या नावावर धंदाही करतात. हिंदीचं त्यांचं वर्तमानपत्र आहे, ते वर्तमानपत्राचे पैसे गलेलठ्ठ खिशांमध्ये भरून घ्यायला बरे वाटतात, जाहिरातींचे पैसे भरून घ्यायला बरे वाटतात, परंतु हिंदी भाषा शिकली नाही पाहिजे, जाहिराती मात्र आल्या पाहिजे. हे सगळी दुटप्पी यांची धोरणं आहेत. त्याचबरोबर मला उद्धव ठाकरेंनाही विचारायचंय, आयन्यात बघून उद्धव ठाकरे सांगा की विनय शुक्ला जी शिक्षक आहेत ते कोणत्या भाषेचे आहेत आणि ते काय शिकवायला येतात, हे सुद्धा महाराष्ट्राला समजलं पाहिजे. कोण कोण शिकतंय विनय शुक्लाजींकडून, असा सुद्धा मी त्यांना प्रश्न विचारतो. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये अकरा करोडच्या जवळ जर आपण लोकसंख्या पकडली तर दोन करोड हिंदी भाषिक आहेत आणि सात करोड मॉडरेट भाषा म्हणजे संमिश्र भाषा मान्य करणारे आहेत. उरतात किती? दोन कोटी लोक. दोन कोटीमध्ये जेव्हा लोकांना कळतं की माझ्या लेकराच्या मार्काच्या मुळावर आलेत, तेव्हा तातडीनं लोक बदल बदलत आहेत, विचार बदलत आहेत, लेकरं शिकले पाहिजे म्हणलं म्हणत आहेत. आणि तांदळातल्या खड्यासारखे हे काय दोन तीन लोक आहेत जे मतांच्या राजकारणासाठी, गल्लीच्या निवडणुकीच्या राजकारणासाठी हे करत आहेत. मला असं वाटतं की हे फार महत्वाचं नाही, म्हणून आज आम्ही एक स्लोगन सुद्धा नक्की केली आहे या लढाईसाठी. स्लोगन सुद्धा आज आम्ही या लढाईसाठी नक्की केली आहे, हिंदी देश की बिंदी है, हिंदी देश की बिंदी है, हिंदी देश की बिंदी है, ठाकरे की राजनीती गंदी है, ठाकरे की राजनीती गंदी है. म्हणून आम्ही जिथे जिथे आम्हाला जाऊन बोलता येईल तिथे तिथे आम्ही बोलणार आहोत. लक्षात घ्या, raj thackeray थोडा अभ्यास करा. उगा भा अभ्यास केल्याचा आव आणून चालत नाही. मालदीव या देशामध्ये हिंदी भाषा कंपल्सरी केली आहे. मालदीव या देशात हिंदी भाषा कंपल्सरी केली आहे. कन्याकुमारीपासून तुम्हाला सांगतो काश्मीरपर्यंत आज लोक हिंदी बोलतात. हिंदी जोडणारी आमच्या देशाला भाषा झालेली आहे, हिंदी तोडणारी भाषा नाही आहे. आणि त्यामुळं आम्ही असं म्हणतो की महाराष्ट्र शासनानं जे आता निर्णय केलेला आहे, जो कायदा केलेला आहे, जनसुरक्षा कायदा, हा कायदा तातडीने अंमलात आणावा. कारण नक्षल अर्बन सुद्धा हिंसेची भाषा करतात आणि raj thackeray, उद्धव ठाकरेचे लोक सुद्धा आज बघा, मी निंदा करतो, निषेध करतो कि हम हमारे रिक्शा वाले भाई को जिस तरह से विरार में प्रताड़ित किया है, ये देश की संस्कृति नहीं है. uddhav thackeray इस पर माफी मांगेंगे क्या? uddhav thackeray इस पर माफी मांगेंगे क्या? नहीं मांगेंगे तो कानून उन्हें माफी मंगवाएगा, कानून के सामने झुकना पड़ेगा.
त्यामुळं ज्या ज्या प्रकरणांमध्ये अशी मारहाण झाली आहे, हिंसा झाली आहे, हे संबंध प्रकरणं आम्ही न्यायालयासमोर ठेवू आणि जनसुरक्षा कायदा ज्या प्रकारे हिंसक नक्षल्यांसाठी आहे त्याच प्रकारे जो जो हिंसक असेल तो तो मग राज ठाकरेचा पार्टी असेल किंवा उद्धव ठाकरेची पार्टी असेल, त्यांची लोक असतील, सगळ्यात अगोदर तर मला असं वाटतंय की उद्धवच्या लोकांनी आमच्या रिक्षावाल्यावर हात उचललाय, पॅरलल गव्हर्नमेंट सारखी शिक्षा दिलेली आहे, मारहाण केलेली आहे, यांच्यावर जनसुरक्षा कायद्याखाली सगळ्यात अगोदर कारवाई झाली पाहिजे आणि यांना धडा भेटला पाहिजे. त्याचबरोबर हिंदी भाषा जी आहे शिकलीच पाहिजे, शिकवलीच पाहिजे, कारण ती देशाला जोडणारी भाषा आहे.
नक्कीच तुम्ही न्यायालयात देखील जाणार आहेत, मात्र दोन ठाकरे बंधू आणि मराठी माणसं एकत्र आल्यामुळे शासनाला आपला निर्णय मागे घ्यावा लागलाय आणि आता तुम्ही न्यायालयात जाणार असल्याची माहिती देताय, तर नेमकं कधी जाणार आहात?
हे खोटं नरेटिव्ह आहे. हमारे विदर्भ में जाके देखिए, नागपुर से लेके Yavatmal तक लोग हिंदी बोलते हैं. किसी ने एजिटेशन किया है क्या वहां पे? नहीं किया. मराठवाड्यात कोणी एजिटेशन केलंय का? नाही केलं. तुम्हाला सांगतो, कोकणामध्ये तेवढं एजिटेशन झालं का? तुरळक जर काही छोटे मोठे जर सोडले तर. त्यामुळं ही तिसरी भाषा शिकायला कोणाचाही विरोध नाही, कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये विरोध नाही. ग्रामपंचायतीमध्ये असं एकत्रितपणे ठराव आलेत का शिकवू नका लेकरांना म्हणून, शिकवा म्हणून. कारण प्रत्येक गावामध्ये लक्षात ठेवा, आई सावित्री आहे, ते प्रत्येक गावामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आहेत, प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, प्रत्येक गावामध्ये पंडित नथुरामजी गोडसेंचे विचार आहेत, प्रत्येक गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आता लोकांनी डोक्यात घेतलेलं आहे. त्याच्यामुळं विरोध कुठेही झालेला नाहीये. विरोध करणारे हे फक्त ton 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 ton, toll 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 toll, ton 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 आणि हिंदी भाषेत सामना विकणारे लोक आहेत. त्याच्यामुळं हे पैशाच्या व्यवहाराचं गणित असू शकेल, निवडणुकीच्या राजकारणाचं गणित असू शकेल यांचं, परंतु आमच्या लेकरांचं नुकसान होऊ देणार नाहीत म्हणून आम्ही न्यायालयात जाऊ. आमच्या एकाही माणसावर हिंसा केली तर जनसुरक्षा कायदा आहे, लक्षात ठेवा uddhav thackeray, लक्षात ठेवा raj thackeray, जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा लक्षात ठेवा.
नक्कीच आपण पाहतोय हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे शासनाने मागे जरी घेतला असला तर येणाऱ्या काळात gunratna sadavarte हे न्यायालयात जाणार आहे आणि तिसरी भाषा ही सर्वांनी शिकलीच पाहिजे हे मत gunratna sadavarte यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे gunratna sadavarte आता न्यायालयात जाणार आहेत आणि त्यानंतरची काय भूमिका येते हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन मनोजसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.